एक्साईड बॅटरी घ्यायची आहे? चला तर मग विट्यातील नेवरी नाक्यावरील एक्साईड बॅटरी व सर्व कंपन्यांचे इन्व्हर्टरचे सेल्स अँड सर्व्हिस सेंटरमध्ये. आमचा पत्ता: डायमंड बॅटरी, श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, Vita. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क 7750058005 व 94224 10172.
नमस्कार, मी रणजित पवार. माझा तसा व्यवसाय गाळणीचा पण आहे आणि मी एक द्राक्ष बागायतदार पण आहे. माझं आता पटनाला गलाईचं दुकान असल्यामुळं मी सध्या तिकडं होतो आणि थोडंसं पोरं माझ्या दुकानात जरा कमी असल्यामुळं मला तिथं जाणं भाग होतं. ॲक्च्युअली मी असतो गावाकडे पण असतो आणि दुकानाला पण असतो. आणि माननीय स्वर्गीय अनिल बाबर आमचे फार जुन्यापासून जसं मला कळते असं त्यांचा एक त्यांच्यासाठी माझा एक कॉर्नर पॉईंट असा आहे की बाबांनो त्यांच्या जिव्हाळा एवढा म्हणजे रक्ताचं नातं नसलं तरी आमचं ते एकदम जवळचं नातं असल्यामुळं ते मला त्यांचा आता सध्या स्वर्गवास झाल्यामुळं त्यांचे मुलगा जे आता सुहास बाबर जे आहेत त्यांचं आमचं एवढं संबंध नसताना पण ते आमचं जुनं संबंध त्यांच्या संग एकदम चांगला असल्यामुळं मला त्यांना काल मतदानासाठी यावं लागलं. आणि भाऊंचं एक आमच्यासाठी असा पॉईंट आहे की जेव्हा जेव्हा त्यांना आम्हाला कुठलंही आम्ही काम त्यांच्याकडे सांगितलं आणि त्यांनी केलं नाही असं तर कधी झालं नाही. आमचा फार मोठा महाराष्ट्र मंडळ असा पटनाला मोठा कार्यक्रम, पुन्हा सांस्कृतिक कार्यक्रम असं बरंच काय आम्ही घडवून आणत असतो. एकदा योग पण आला की आम्ही भाऊंना तिकडे घेऊन गेलो होतो, प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येकाच्या घरी येऊन पाहुणचार घेतला. असं बरंच त्यांनी आम्हाला अशी बाहेर मदत करतात, पण त्यांना एक आपली आपुलकी जी असते ते त्यांनी आम्हासाठी लावून दिली. त्यानंतर आमचा सगळा ग्रुप 2-4 दिवसापूर्वी मतदानासाठी आला होता, पण मी तिथं मागं माझं कामं जरा दुकानची असल्यामुळं मला काही येता आलं नाही. आणि मी एक तसा रायडर आहे अलीकड, आणि रायडर असल्यामुळं माझं एक असं झालं की मी एक माझा प्लस पॉईंट म्हणजे मी गाडी घेऊन तिकडे जाताना तिकडेच गेलो होतो, का तर मग माझी नेपाळची राईड होती, त्यासाठी मी गाडी तिकडे घेऊन गेलो होतो. मग त्याच्यानंतर मला काय रात्रीच्या आदल्या दिवशी मला काय रात्री झोप लागली नाही, सारखं ती मला थोडं फ्लॅश व्हायला लागला की आपण न जाता ही काय बरोबर दिसणार नाही. मग माझ्या पण मनातलं माझं एक 10 तास आधी प्लॅनिंग ठरला की आपण मतदानला जायचंच. मग आदल्या दिवशी मी गाडीचं किरकोळ काम होतं ते करून घेतलो. टू व्हीलर माझ्याकडे असल्यामुळं मी जायचं म्हणून परवा दिवशी सकाळी निघालो त्यातनं. परवा दिवशी सकाळी 6 वाजता मी गाडीला सगळं लगेज लावून मी निघालो. नॉनस्टॉप मी गाडी घेऊन आलो आणि नॉनस्टॉप गाडी घेऊन येत असताना नाशिकच्या पुढं आल्यानंतर माझं रात्री 2 वाजता पेट्रोल संपलं. संपल्यामुळं मला काय झालं, पेट्रोल भेटेना. मग एक पेट्रोल पंपावरती गेलो. एकतर मला विश्रांती नव्हती, पण एक जिद्द मी अशी बाळगली की मी मतदान जाऊन तिथं करणारच. त्यामुळं बरीच अडचणी पण आले होते, पण काय ते एक जोश होता, त्यामुळं मला कुठे शरीर म्हणजे माझं साथ देत नाही असं कधी मला जाणवूनच आलं नाही. माझं ध्येय एक होतं की आपण भावना आपलं जी मतं आहे ती देऊन आपलं त्यांचा जो आपल्यावर जे झालेले उपकार ही त्यांची परतफेड कशी करायची, तर एक जिद्द असल्यामुळं मला काही त्रास झालेला नाही. फक्त ती पेट्रोल न मिळाल्यामुळं थोडे एक 2-3 तास मला त्या नादानं मला रेस्ट मिळाला. आणि तो मी नंतर सकाळी लवकर मला 5 वाजता त्यांनी मला पेट्रोल दिलं. ते त्यांना पण वाटलं की लांबचा माणूस आहे, ह्याला देणं भाग आहे. मग ती रातची ती मुलं उठून 5 वाजता मला त्यांनी पेट्रोल दिलं. पेट्रोल दिल्यानंतर मी तिथनं जी घेतलो ते करेक्ट 10 वाजता मी गावात आलो. लगातार 26 तास मी गाडी राईड करून माझं कर्तव्य मी बजवायसाठी तिथं आलो आणि डायरेक्ट न घरी जाता डायरेक्ट मी बूथवर गेलो. पहिल्यांदा मतदान केलं आणि माझा हक्क बजावला आणि माझं उपकारांची परतफेड त्यांच्या होत नाही, ह्या जन्मात तर होणं शक्य नाही. आणि जसं आता त्यांनी 6वा टप्पा जिथं करणार आहे तिथंच माझं फार्म हाऊस आहे आणि मला घराला लागून मुश्किल नाही 200 मीटर सुद्धा ते नाही, तिथं त्यांचा 6वा टप्पा होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याकडून जी मदत होणार ती मी त्यासनी करणार. त्यांचा मुलगा असो पण त्यांचंच रक्ताचं नातं असल्यामुळं त्यांच्या मुलाशी आणि आमचं जिव्हाळ्याचं नातं आहे, त्यामुळे मी त्यांना कधीही आजपर्यंत डावलू शकणार नाही आणि माझ्या मनामध्ये त्यांचा एक सॉफ्ट कॉर्नर हमेशा राहणार आहे. एवढं बोलून मी माझं मनोगत व्यक्त करून संपवतो.